नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्रातील विधानसभा तारखा जाहीर, पूर्ण अपडेट बघूयात. राज्यात लवकरच विधानसभा निवडणुका होणार आहेत. अशाच मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. येत्या नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणुका जाहीर होऊ शकतात असे संकेत राज्याचे मुख्यमंत्री खुद एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. विधानसभा निवडणुका नोव्हेंबरमध्ये होऊ शकतात याला हिरवा कंदील आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील दिला आहे. चांदिवली येथील कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे वक्तव्य केले. दोन महिन्यात निवडणुका आहेत नोव्हेंबरमध्ये, तेव्हा दिलीप मामांना लवकर निवडून आणा असे ते म्हणाले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, नोव्हेंबरमध्ये इलेक्शन होतील का? निवडणूक आयोग काय निर्णय घेईल? कमेंटमध्ये कमेंट करा. त्याचप्रमाणे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाचा कौल असेल आणि कोण मुख्यमंत्री होईल कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.